श्री स्वामी समर्थ. तुम्ही जीवनात संकटात असाल, सर्व मार्ग बंद झालेले वाटत असतील, तुमच्या मनातील भीती आणि अंधार वाढत असतील, पण लक्षात ठेवा, ज्या भक्ताच्या हृदयात स्वामीवर अढळ विश्वास आहे त्यांच्यासाठी स्वामी स्वतः संकटात मदतीला येतात. आज आपण पाहणार आहोत कसे स्वामी एका भक्ताचा विश्वास आणि भक्ती पाहून त्याच्या जीवनात चमत्कार करतात. स्वामी भक्ताच्या सर्व अडचणी दूर करतात आणि अश्रूच्या काळोख्यातही त्या भक्ताला प्रकाश दाखवतात. भक्ती निरागस आणि एकनिष्ठ कशी असावी हे या कथेतून ऐकणार आहोत. ही कथा आवडल्यास लाईक करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. तुम्हाला देखील स्वामी समर्थांचा अनुभव आला असेल तर तो देखील कमेंट्समध्ये शेअर करा. मंगल नावाची एक गर्भवती स्त्री होती. तिचं तिसरं बाळ होतं. ती शरीराने अगदी अशक्त होती. तिचा नवरा दिवसभर शेतात राबायचा. घराची सर्व व्यवस्था व तिची काळजी तिची 10 वर्षाची मुलगी गौरी पाहायची. गौरी लहान असली तरी समजदार होती. ती सकाळी उठून झाडलोट करायची, स्वयंपाक करायची. तिने केलेली भाकरी घेऊन तिचे बाबा शेतात जायचे. ती आपल्या छोट्या भावाला तयार करायची आणि जेवण करून शाळेत सोडायची. थोडक्यात काय तर घराची सर्व व्यवस्था नीट पाहायची. पण या कामामुळे गौरी फार दमायची. एक दिवस फार दमलेली असतानाच तिला गहू दळून आणून स्वयंपाक करायचा होता. तिला फार झोप येत होती. ती कळकळून स्वामी आजोबाची आठवण करते. तिला तिच्या आईने सांगितले होते की स्वामी आजोबा आपली सर्व काळजी दूर करतात. तितक्यात तिथे एक वृद्ध आजोबा येतात. ते आपली ओळख स्वामी आजोबा म्हणून करून देतात. त्या दोघांच्यामध्ये गप्पा गोष्टी चालल्या होत्या आणि गप्पा गोष्टी करत करत स्वामीने म्हणजेच आजोबाने आणि गौरीने सर्व गहू दळून टाकले. पण त्यानंतर एकाएकी स्वामी आजोबा तिथून गौरीच्या नकळत निघून जातात.
गौरी सगळा वृत्तांत आईला सांगते. मंगलला वाटतं आपल्या मुलांना धीर देण्यासाठी स्वामी आजोबाचं नाव सांगितलं आणि मुलगी म्हणजेच गौरीने खरं समजलं. कदाचित कामामुळे गौरी उगीच मनातली मनात बोलली असावी. त्यानंतर गौरीला जेव्हाही मदत लागायची तेव्हा स्वामी आजोबाची आठवण करायची आणि स्वामी आजोबा मदतीला यायचे आणि गौरीला मदत करून निघून जायचे. काही दिवसाने गौरीच्या आईला प्रसूती वेदना सुरू होतात. आधीच गौरीची आई अशक्त असल्यामुळे हा प्रसंग मंगलला अगदी जीव घेण्यासारखा होता. सुईनबाईने मूल अडलेलं आहे म्हणून देखील सांगितलं, पण गौरीला ठामपणे विश्वास होता की तिचे आजोबा म्हणजेच स्वामी आजोबा या प्रसंगातूनही तिच्या आईला आणि होणाऱ्या बाळाला सुखरूपपणे वाचवतील. गौरी गावभर आजोबांना शोधत फिरते, पण कुठेही स्वामी आजोबा तिला भेटत नाहीत. हिरमुसलेली गौरी घरी परत येते. तिथे तिची आई सुखरूपपणे प्रसूत झाल्याचे तिला कळते आणि त्याचवेळी स्वामी आजोबा तिथे प्रगट होतात. त्यांना पाहिल्यावर गौरी पटकन आपले स्वामी आजोबांना ओळखून जवळ जाते आणि ती म्हणते, स्वामी आजोबा, तुम्ही कुठे होतात? मी गावभर तुम्हाला शोधलं. त्यावर स्वामी आजोबा म्हणतात, अरे मी इथेच होतो. मला तुझी सर्व काळजी दूर करायची होती. हे ऐकून गौरीचे वडील चाट पडतात. गौरी ज्या स्वामी आजोबाच्या गोष्टी सांगायची ते सर्व खरं होतं हे तिच्या वडिलांना पटतं. त्यावर स्वामी आजोबा तिच्या वडिलांना म्हणतात, अरे तुम्ही लोक दुसऱ्याला देवाचा किंवा सद्गुरूचा धीर देतात, पण स्वतःचा मात्र त्यावर विश्वास नसतो. तुमच्या मनात अनेक प्रश्न उठतात. देवाने मदत केली तर बरं, नाहीतर आम्हीच काहीतरी करू. पण या मुलाच्या बाबतीत असं नसतं. त्यांना आमच्यावर ठामपणे विश्वास असतो. त्यांची भक्ती एकनिष्ठ आणि निरागस असते आणि भगवंत अशाच भक्तीच्या दोरीने बांधला जातो. त्याला सर्व कामे टाकून भक्तासाठी यावे लागते. अरे भक्ती ही एकनिष्ठ असावी. त्या भक्तीमध्ये श्रद्धा आणि विश्वास असावा.
देवावर विश्वास कसा ठेवावा हे या लहान मुलापासून मोठ्याने शिकावं. तुम्ही सेवा कशी करता यापेक्षा तुम्ही सेवा कशा प्रकारे करता हे महत्त्वाचे आहे. सेवा हृदयाच्या अंतःकरणातून केली तर देवाला त्या भक्तासाठी यावे लागते. स्वामींना जेव्हाही हाक माराल तेव्हा स्वामींना यावे लागते. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. श्री स्वामी समर्थ.